राज्याच्या राजकारणामधून आता महत्त्वाची आज दिवसभरातील एक मोठी घडामोड घडलेली आहे. याच घडामोडीमुळे अनेक दिग्गजांचं स्वप्न ही भंगताना दिसत आहे. यावेळी मात्र राज्याच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाने शब्द दिला होता, तो शब्द पुन्हा एकदा या ठिकाणी खरा होताना दिसत नाहीये. बऱ्याच दिवसापासून अनेक नेत्यांची आणि राजकीय पातळीच्या ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या नेत्यांचं स्वप्न पुन्हा एकदा आज भंगलेलं आहे. निवडणुकीची तारीख कधी होणार? नवी मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका, पिंपरी चिंचवड, पुणे, संभाजीनगर, नागपूर, अनेक असंख्य महानगरपालिका, एकूण राज्यात 39 महानगरपालिका, 257 नगरपालिका, याचबरोबर ती असंख्य ग्रामपंचायतीच्या निवडणुका या रखडलेल्या आहेत. याचं कारण म्हणजे ओबीसी आरक्षणाचा राजकीय मुद्दा सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा आज चर्चेचा विषय ठरला आणि असंख्य या ठिकाणी स्वबळाची तयारी आणि ज्या नेत्यांना आता निवडणूक लढवायची आहे ते नगरसेवक, पक्षांचे नेते, पदाधिकारी यांचं पुन्हा एकदा स्वप्न भंगलेलं आहे. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये एक महिन्याची तारीख पुढे दिल्याने नवी मुंबई, संभाजीनगर, त्याचबरोबर ती पिंपरी चिंचवड, पुणे महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका अशा महत्त्वाच्या राज्याच्या आर्थिक घडामोडीमध्ये महत्त्वाच्या ठरणाऱ्या या महानगरपालिकेच्या निवडणुका पुन्हा एकदा एक महिनाभर सुनावणी लांबलेली आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टातून आज अनेकांना अपेक्षा होती की काहीतरी निकाल होईल आणि येत्या 3-4 महिन्यात निवडणुका होतील, मात्र या आशेवरती पुन्हा एकदा पाणी फिरलेलं आहे आणि निवडणुका ह्या लांबतच चाललेल्या आहेत. या ठिकाणी आता सरकारने बाजू मांडली, मात्र या ठिकाणी कोर्टाने ती मान्य केलेली नाही. पुन्हा एकदा तारीखवर तारीख आणि ग्राउंड लेवलच्या पदाधिकाऱ्यांचं स्वप्न पुन्हा एकदा भंगलेलं आहे. नगरसेवक होण्याचं स्वप्न आणि वाट बघणाऱ्या नगरसेवक पदाच्या शर्यतीत असलेले नेत्यांना मात्र हा एक धक्का आणि सरकारला मात्र आता यापुढे काय करायचं ते.